अकोल्यातील सुप्रसिद्ध माऊली डेंटल क्लिनिकचा पहिला वर्धापन दिन सोमवारी उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमात अनेक रुग्णांनी आपले अनुभव सांगत इथल्या सेवेमुळे आपल्याला समाधान मिळाल्याची भावना व्यक्त केली. अकोल्याच्या आरोग्य क्षेत्रात विश्वासाचं मजबूत स्थान निर्माण करणाऱ्या माऊली डेंटल क्लिनिकचा पहिला वर्धापन दिन आज उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. गेल्या एका वर्षात अत्याधुनिक उपचार पद्धती, रुग्णांशी जिव्हाळ्याचं नातं आणि परवडणाऱ्या दरात दर्जेदार सेवा देत डॉक्टर सोनार यांनी रुग्णांच्या मनात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. डॉक्टर सोनार यांच्या मार्गदर्शनाखाली क्लिनिकमध्ये दातांचे उपचार, वेदनामुक्त उपचार पद्धती, रूट कॅनॉल, दात बसवणे तसेच सौंदर्यात्मक उपचार अशा विविध सेवा परवडणाऱ्या दरात उपलब्ध करून देण्यात येतात. डॉक्टर सोनार यांच्या रतनलाल प्लॉट स्थित माऊली डेंटल क्लिनिक येथे प्रथम वर्धापन दिनानिमित्त सोमवारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात अनेक रुग्णांनी आणि मान्यवरांनी आपल्या अनुभवातून डॉक्टर सोनार यांच्या उपचार पद्धतीचं कौतुक करत मनोगत व्यक्त केलं. इथे केवळ उपचार नाही तर रुग्णाला आधार दिला जातो अशा भावना अनेकांनी मांडल्या.
डॉक्टर प्रसन्न सोनार के यहाँ मेरी बेटी का ट्रीटमेंट शुरू है और ट्रीटमेंट बहुत अच्छे से हो रहा है, कोई प्रॉब्लम नहीं आ रहा है। और उनका मतलब ट्रीटमेंट के साथ साथ उनका बिहेवियर भी बहुत अच्छा है। जैसे मतलब पेशेंट को तैयार करना मेंटली और जैसे मतलब मेंटली प्रिपेयर करने के बाद उनका ट्रीटमेंट करना, वो सब वो बहुत अच्छे से कर रहे हैं। और जैसे कि अभी अ, मतलब एकदम यंग लड़का है, यही बोलूँगी, जिस हिसाब से वो एकदम यंग लड़का है, नया क्लिनिक खोला, उस हिसाब से उसका मतलब रिजल्ट बहुत अच्छा है। और मेरी बेटी भी बहुत अच्छे से ट्रीटमेंट ले रही है और उसको उसके आने वाले सालों के लिए बहुत all the best. Thank you.
यावेळी अकोला महानगरपालिकेचे नगरसेवक आशिष पवित्रकार यांनी क्लिनिकला भेट देत डॉक्टर सोनार यांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच आरोग्य सेवा म्हणजे केवळ व्यवसाय नव्हे तर समाजसेवा आहे हा संदेश देत माऊली डेंटल क्लिनिक अकोल्याच्या आरोग्य क्षेत्रात नवा विश्वास निर्माण करत असल्याचे नगरसेवक आशिष पवित्रकार यांनी अकोला न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितले.
नमस्कार. माऊली हॉस्पिटल आहे, याला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि हे जेव्हापासून सुरू झालेलं आहे त्याला उत एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यानंतर डॉक्टर साहेबाचं जे ट्रीटमेंट आहे त्याच्याबद्दलही म्हणजे मी स्वतःच बघतो ना माझ्या प्रभागात, त्यानंतर अकोला शहरातील खूप दुरून दुरून पेशंट इथे येतात आणि एक हजारच्या वर तर यांचं गुगलमध्ये पण रिव्ह्यू आहे आणि यांना अशीच प्रगती होत राहो. कॅम्प वगैरे पण मी खूप घेत असतो माझ्या प्रभागामध्ये, तर त्याच्यात पण यांचं खूप सहकार्य असते. आणि खरंच सांगतो की बा सर्वांच्या याच्यात जनतेचं जे आहे की बा डॉक्टर साहेबाचं कधीही बघितलं आपण तर आपण बघू शकता की त्यांनी जसं पेशंट गरीब पण असला ना तर ते ॲडजस्टमेंट करून ते त्यांना हे देतात, सहकार्य करतात. त्याबद्दल मी डॉक्टर साहेबांचे अभिनंदन करतो आणि माझ्या भरभरून शुभेच्छा देतो की बा आता यावेळेस हजार रिव्ह्यू आहेत, पुढच्या वेळेस पाच हजार रिव्ह्यू असले पाहिजे पुढच्या दोन वर्षात आणि आमचे जेवढं लागेल तेवढं आम्ही सहकार्य करू. धन्यवाद.